Agro solution पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 27 डिसेंबर 2024 आणि 2024चा शेवटचा महिना हा चालू आहे आणि या महिन्यामध्ये जे बाजारभाव चालू होते तर त्याबद्दल आपण थोडंसं बोलू. आणि जे आता सध्याचे करंटचे चालू असलेले बाजारभाव हे कसे म्हणजे कसे चालू आहे आणि त्याचनंतर जानेवारी महिन्यामध्ये काय परिस्थिती राहील नवीन वर्षामध्ये त्याबद्दल आपण थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर पूर्ण महिना गेला. डिसेंबरच्या स्टार्टिंगपासून जे बाजार होते ते 2600 रुपयापासून 2700 ते 2800 असे बाजार होते पहिल्या पंधरवाड्यामध्ये. त्यानंतर बाजार हे थोडे कमी कमी झाले, 2500, 2600, त्यानंतर 2400, पुन्हा 2200, 2200 रुपयापर्यंत बाजार हे कंटिन्युअसच होते. 2200पासून पुन्हा बाजारभाव हे थोडेसे प्लस झाले 2400 आणि 2400 ते 2500 बाजारभाव हे सध्या कायम आहे. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर पूर्ण संपून गेला, पण 2500 रुपयेपर्यंत बाजारभाव प्रति क्विंटल हा कायम आहे, स्टेबल आहे. 50, 100, 200 कमी जास्त झाला, पण त्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात बाजार हे उतरलेले नाही किंवा तुटलेले नाही. म्हणजे सुरुवातीचा जो काळ होता ना ऑक्टोंबर नोव्हेंबरला, त्यावेळेस 4000पर्यंत आले हे सुरू होते, म्हणजे 4000चे बाजार हे होते. त्यानंतर जसजसे काढणी चालू झाली तसतसे बाजारभाव हे कमी कमी होत गेले आणि 1000, 1500, 1500पर्यंत जे आहे तर बाजारभाव हे चालू बाजारभावापेक्षा कमी झाले. तर शेतकरी मित्रांनो, 2500 रुपये हा बाजार कंटिन्यूस सध्या सुरू आहे आलेचा आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण थोडंसं बोलू. तर 2500 रुपयापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की बाजार तुटतील, 1800 होतील, 1700 होतील, त्यानंतर 1600 होतील. तर तसे काही बाजार हे कमी होताना दिसत नाही आहे. राहिला आता तुमचे 2-3 दिवस डिसेंबर महिन्याला आणि डिसेंबरनंतर पुन्हा जानेवारी हा चालू होईल. जानेवारी महिन्यामध्ये बाजार सध्या आपण आता डिसेंबरचीच परिस्थिती बघू. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये आता सध्या करंटचे बाजार हे 2400 रुपये चालू आहे, 2200 ते 2400 चालू आहे. सुपर आले असेल तर 2400, त्याच्यापेक्षा जास्त सुपर असेल तर 2500 पर्यंत काही काही प्लॉटची जी खरेदी चालू होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जर एक विषय लक्षात घेतला, बऱ्यापैकी जे व्यापारी आहेत व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जानेवारी महिन्यामध्ये थोडा पॉझिटिव्ह वेव हा येऊ शकतो आणि जानेवारी महिन्यामध्ये थोडे बाजारभावही थोडे प्रमाणात प्लस हे होऊ शकतात. कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की जे नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये आणि जानेवारीपासून थोडे जे आहे तर सेल वाढायलाही बऱ्यापैकी सुरुवात होत असते. कारण मार्केटमध्ये जसं जसं मालाला उठाव येईल तस तसा जे आहे तर बाजारही प्लस व्हायला चालू होते. आणि बरेचसे जे व्यापारी आहे, आता शेतकरी आहे, जर बाजार थोडेसे स्टेबल झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आले देणं थोडं बऱ्यापैकी प्रमाणामध्ये कमी केलेलं आहे. आणि जे चालू असलेले बाजार आहे तर लोकांना अशी आशा आहे की बाजार हे थोडे पुन्हा प्लस होतील. तर त्या हिशोबाने आता काल आपल्या एका व्यापाऱ्यासोबत बोलणं झालं, तर व्यापाऱ्यांनी आपल्याला असं सांगितलं की एक 7 ते 8 दिवसामध्ये एका पहिल्या पंधरवाड्यामध्ये जानेवारीच्या बाजार हे थोडे प्लस होऊ शकतात असं व्यापाऱ्याचं बोलणं आहे. शेतकरी मित्रांनो, हा एक विषय आहे जरतरचा, पण आपण जर एक लक्षात घेतलं तर 2500 जो बाजार आहे तर तो बाजार कमी झाला नाही शेतकरी मित्रांनो. पूर्ण डिसेंबर चालला गेला. डिसेंबरमध्ये हार्वेस्टिंग एकदम जोरात चालू होते शेतकरी मित्रांनो, एकदम म्हणजे अडचण काहीच नव्हती. बहुसंख्य प्रमाणामध्ये आले हार्वेस्ट होत होतं, जास्त प्रमाणामध्ये हार्वेस्ट होत होतं. सध्याही हार्वेस्टिंग एकदम जोरात चालू आहे, पण मार्केट जे आहे तेच आहे शेतकरी मित्रांनो. जर इतर मार्केटचा जर आपण विचार जर केला, म्हणजे जे बँगलोर मार्केट असेल तर बँगलोर मार्केटमध्ये बी तीच परिस्थिती आहे. बँगलोर मार्केटमध्ये बी तेच रेट कायम आहे, तेच 3000पर्यंत त्यांची जागेवरचे रेट हे कायम आहे शेतकरी मित्रांनो. तिथंही बाजार हा कमी झालेला नाही आहे. मंडीचा भाव हा त्यांचा मंडीचा भाव हा जास्त वाढूनच असतो, कारण की जागेवर त्यांना काढणी वगैरे, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशन, त्याच्यानंतर नाके, त्याच्यानंतर बारदाना, हा सगळा खर्च त्याच्यामध्ये ॲड केला जात असतो. आणि त्या त्या सगळं कॅल्क्युलेट करून जो शेतकऱ्याला जागेवर परवडणारा जो दर असतो तर तो दर हा दिला जातो शेतकरी मित्रांनो. आणि डिसेंबर महिन्यामध्ये एक लक्षात जर घ्या शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये आलेला जे आहे तर काढणीसाठी योग्य आणि पोषक वातावरण असतं. जास्तीत जास्त उत्पादन हे या महिन्यामध्ये यायचं कारण म्हणजे की वजन हे ह्या टायमिंगला आले पिकामध्ये जास्त मिळत असतं. डिसेंबरच्या आता इथून पुढं तुम्ही जानेवारी पूर्ण महिना, फेब्रुवारीचा पहिला पंधरवाड्यापर्यंत चांगलं व्यवस्थित वजन आपल्याला मिळतं. ज्या शेतकऱ्यांचं अतिप्रमाणामध्ये लागवड 2, 3, 4 एकर ते शेतकरी या टायमिंगचा फायदा घेऊन आपण काढून आणि वजन हे आपल्याला प्रॉपर वजन मिळेल, चांगलं वजन मिळेल, वजनामध्ये घट ही आल्याच्या येणार नाही. आणि या टायमिंगला जसं काळ पुढं जाईल तसं तसं उन्हाचं टेम्परेचर वाढेल तसं तसं पुन्हा थोडी फार घट ही आल्याच्या पिकामध्ये येत असते. शेतकरी मित्रांनो, सध्या बांडी ही हिरवी आहे आणि पालाही नेट काजू बसायला चालू झालेला नाही. तर त्या पार्श्वभूमीवर लक्षात घेतलं की जे आहे तर आल्याच्या बेण्यामध्ये पाण्याची मात्रा ही जास्त असते आणि त्याच पार्श्वभूमीवर वजन हे आपल्याला या टायमिंगला अति जास्त प्रमाणातही मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे तर हा मार्केटचा ॲनालिसिस घेऊन, शेतकऱ्यांचा ॲनालिसिस घेऊन, व्यापाऱ्यांचा ॲनालिसिस घेऊन हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. याच्यामध्ये फिक्स आपण काहीच धरू शकत नाही की आपण जर तर म्हणजे अंदाज लावण्याचा प्रयत्न करतो. कुठल्याही मालाचा बाजार जो असतो, समजा आता आपण इतर कापूस, मका, ज्वारी, बाजरी, त्यानंतर सगळे जे पिकं असतील तर त्या पिकाचा बाजार हा आपण कोणीच सोयाबीन असेल, तूर असेल, कांदा असेल तर आपल्याला मार्केटच्या गणितावरूनच त्याची बाजाराची आवक जावक, त्यानंतर उत्पादन, त्यानंतर गुणवत्ता, त्यानंतर डिमांड, त्यानंतर सप्लाय यावरती सगळं अवलंबून असतं. शेतकरी मित्रांनो, तेच आपण विचारपूस आणि व्यापाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून हा आपल्याला माहिती देण्याचं काम आपण करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.